नाशिकमध्ये सध्या जसा पावसाचा जोर वाढतोय तसतसे महापालिकेच्या कामांचे पितळ उघडे पडते. मनपाकडून टाकण्यात आलेल्या ड्रेनेजचे झाकण तुटल्याने आयशर ट्रक भर रस्त्यात फसला आणि संपूर्ण वाहतुकीचा खोळंबा झाला. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरातील घटना असून ट्रक फसल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होऊन ये जा करणाऱ्या वर्दळीच्या ठिकाणी हा ट्रक फसल्याने संपूर्ण वाहतूक कोलमडून गेली. या निमित्ताने महापालिकेकडून करण्यात आलेल्या ड्रेनेजच्या कामावर प्रश्नचिन्ह उभे राहते. शहरातून जड वाहतूक कुणाच्या आशीर्वादाने होते, चर्चेला उधाण आले. महानगरपालिकेचे पावसाळ्यापूर्वी कायम कामे केले याचा उत्तम नमुना कॉलेज रोड परिसरात बघावयास मिळाला. शाळा कॉलेजच्या सुटण्याच्या टायमिंगमध्येच ट्रक ड्रेनेजमध्ये फसल्याने संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. अनेकांची गैरसोय झाली. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.